स्थान व्हावं या दृष्टीने आपण ही परिषद आयोजित केली आहे. आपल्या सर्वांना याची जाणीव आहे. आपण तिथं करतोय ज्याला साधारणतः एक 9-9.5 कोटी, बरोबर आहे ना, 9-9.5 कोटी रुपयाचा खर्च येईल. त्यालाही मी सरकारकडून मान्यता आणून देतोय की आमचा जे दुसरा निर्णय करतोय आणि तिसरा 62 स्किल कोर्सेस आपण करतोय आणि या 62 स्किल कोर्सेससाठी आपण उद्योग विभाग मुलींच्या दृष्टिकोनातून जे कोर्सेस आहेत ते आपण कस्टमाइज करणार आहोत आपल्या जिल्ह्याच्या. पाणी आणि माती, सॉइल पोल्युशन, एअर पोल्युशन आणि वॉटर पोल्युशन या तीनही पोल्युशन प्रश्नावर मात करण्यासाठी नाविन्यपूर्ण उपाययोजना स्वीकारणे हे महत्वाचे यामध्ये असणारे प्रमुख गोष्टी आहेत. या संदर्भामध्ये पूर्ण शक्तीने 16 ते 18च्या इंटरनॅशनल संमेलनासाठी पूर्ण शक्तीने काम करताय, नियोजन करताय. खरं तर ते पर्यावरण पंकजाताई, उच्च शिक्षण विभागाचे मंत्री चंद्रकांतदादा पाटील व वन विभागाचे मंत्री गणेश नाईक.
इंटरनॅशनल परिषद काय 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 विषय महत्वाचा?
हो, जानेवारीच्या 2025 मध्ये या आत्ता परवा 16, 17 आणि 18 ह्या 3 दिवसीय तारखांना 3 दिवसीय इंटरनॅशनल कॉन्फरन्स ऑन क्लायमेट चेंज हे SNDT महिला विद्यापीठाच्या विद्यमानाने आणि सिटी युनिव्हर्सिटी ऑफ न्यूयॉर्क यांच्याबरोबर कोलॅबरेट करून आपण घेतो आहे. चंद्रपूरमध्ये घेतो आहे. प्रियदर्शनी हॉलमध्ये त्याचं उद्घाटन सत्र होणार आहे आणि त्यासाठी आपले माननीय राज्यपाल यांनी पूर्ण कार्यक्रमाचं अध्यक्षपद भूषवण्याचं कबूल पण केलेलं आहे. ह्या कार्यक्रमाला पूर्ण जगातनं आणि भारतातनं विविध मान्यवर येणार आहेत आणि क्लायमेटच्या संदर्भातले तज्ज्ञ देखील येणार आहेत. त्या सगळ्यांचं चंद्रपूर नगरीमध्ये एक स्वागत आहे. सी फॉर क्लायमेट म्हणतोय आपण आणि सी फॉर चंद्रपूर पण आहे. ह्या पूर्ण 3 दिवसीय सत्रामधनं आपण एक संदेश देण्याचा प्रयत्न करतो आहे विद्यार्थ्यांना खास करून आणि भावी पिढीला की आपली पृथ्वी, आपली माता जी आज दुःखात आहे, त्रासात आहे, तिच्यासाठी, तिच्या संवर्धनासाठी आणि तिची काळजी घेण्यासाठी या क्लायमेट चेंज बद्दल सेन्सिटिव्ह असणं त्यांनी खूप गरजेचं आहे. आणि त्यासाठी जे तज्ज्ञ इथे येणार आहेत, जसे की आपले USचे पीटर ग्रॉफमन आहेत आणि शिवाय भारतातले वॉटरमन राजेंद्र सिंहजी आहेत आणि श्री शंकर अभ्यंकरजी आहेत. ह्या सगळ्यांच्या मार्फत ह्या पूर्ण कॉन्फरन्समध्ये आपण दोन प्रकारांनी म्हणजे पॅरलल ट्रॅक्स म्हणता येतील अशा पद्धतीने ही कॉन्फरन्स आता घडणार आहे. एकीकडे आपल्याला कळतंय की या विषयामधले जे तज्ज्ञ आहेत ते पूर्ण अद्ययावत जो रिसर्च करत आहेत तो रिसर्च जगासमोर यावा आणि त्याला सुद्धा एक पूर्ण पुढाकार घेऊन सगळ्यांनी ते समजून घ्यावा. शिवाय भारताच्या ज्ञान परंपरेमधले जे मोती आहेत, ज्यामध्ये आपण क्लायमेट चेंज आणि पर्यावरणाला सक्षम करण्यासाठीचे त्याला पूरक असलेले सगळे ते मोती आपण जगासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांमध्ये ती एक भावना निर्माण होईल की आपल्या पृथ्वीसाठी, आपल्या मातेसाठी, आपल्या पर्यावरणासाठी, आपल्या प्रकृतीसाठी हे काहीतरी आपण पुढे आपल्या आयुष्यात करावं. आपला विषय अभ्यासाचा आहे तो करावाच, पण त्याच्याबरोबर ही भावना जर आमच्या विद्यार्थ्यांनी ठेवली तर येणाऱ्या 25 वर्षामध्ये जो आपण म्हणतोय की अमृतकाल आहे, त्या अमृतकालामध्ये भारताला विकसित करण्यासाठीची जी ही आजची पिढी आहे ती तयार होईल आणि ती फक्त भारताच्या पर्यावरणाचाच नव्हे तर संपूर्ण जगाच्या पर्यावरणाचा विचार करेल आणि समृद्ध करेल जगाला. धन्यवाद.
जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता प्रियदर्शनी सभागृहामध्ये इंटरनॅशनल कॉन्फरन्स ऑन क्लायमेट चेंज 2025 याचं उद्घाटन महामहिम राज्यपाल महोदय करणार आहे. SNDT university, one विभाग, मँग्रोव्ह फाउंडेशन, चंद्रपूर जिल्हा प्रशासन व महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने SNDT युनिव्हर्सिटीनी पुढाकार घेऊन क्लायमेट चेंजच्या संदर्भामध्ये 3 दिवसीय हे चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे. या चर्चासत्राच्या माध्यमातून आमचा सर्वांचा संकल्प आहे की भविष्यामध्ये देशामध्ये क्लायमेट चेंजच्या संदर्भातलं लोकशिक्षण असेल, या संदर्भामध्ये पर्यायी रिसर्चच्या बाबतीमधले विषय असतील आणि अंमलबजावणी कृती आराखड्यासाठी लोकांचं, जनतेचं, पर्यावरण प्रेमींचं सहकार्य असेल, या 3 विषयांना हायलाइट करून या कॉन्फरन्समध्ये होणाऱ्या क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग आणि जो वातावरणामध्ये होणारा बदल आहे याच्यावर होणारा प्रतिकूल असा प्रभाव आहे या संदर्भात ही 3 दिवसीय परिषद होईल. अनेक नामवंत या कार्यक्रमात मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे, राष्ट्रीय स्तरावरचे मान्यवर असणार आहे आणि SNDT युनिव्हर्सिटीच्या व्हाईस चान्सलर श्रीमती डॉक्टर उज्ज्वलाताई चक्रदेव यांनी व यांच्या टीमनी अतिशय उत्तम व्यवस्था करत यासाठी अनेक रिसर्च पेपर हे तज्ज्ञांकडून तयार करून घेतले आहे. या 3 दिवसीय परिषदेमध्ये मला विश्वास आहे की C for Chandrapur मधून C for climate change याचा एक उत्तम पर्याय चिंतनातून, मंथनातून, चर्चेतून, संवादातून देण्याचं काम या 3 दिवसीय परिषदेतून होईल आणि याचं उद्घाटन Maharashtra चे महामहिम राज्यपाल महोदय हे दुपारी 3 वाजता करणार आहे. त्यांनाही आम्ही धन्यवाद देतो की त्यांनी आमचं निमंत्रण स्वीकारलं.